स्मिथ इलेव्हन एट वर्सेस उपळे यामध्ये होणार हा पहिला सामना. चार षटकांचा सामना राहील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. फलंदाजीला आलेले आहेत ते मनीष आणि हर्षद. मनीष आणि हर्षद या आपल्या संघाच्या वतीने सुरुवात करतायत. स्मिथ इलेव्हनचे मनीष, स्मिथ इलेव्हन बॅटिंग, एक रन स्मिथ इलेव्हनचा पहिला चेंडू आणि दुसरा चेंडू उत्कृष्ट फटका आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, मात्र एक धाव मिळते ती फलंदाजाला. धावसंख्या होते ती दोन. दोन चेंडू पहिल्या षटकातील मनीष आणि हर्षद स्मिथ इलेव्हनच्या वतीने उत्कृष्ट फटका आणि एक धाव, तीन धावा, उत्कृष्ट फटका, आणखीन धावसंख्या होते ती एक. टोटल धावसंख्या झाले चार. पहिलं षटक सुरू आहे. मनीषचा उत्कृष्ट, पण एक धाव मात्र मिळते ती मनीषला. पाच चेंडू पाच धावा. पुढचा चेंडू आणि शेवटचा चेंडू या षटकातला उत्कृष्ट फटका आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, धाव मात्र काय मिळत नाही आहे. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर स्मिथ इलेव्हन तीन बाद पाच धावा. ज्ञानेश्वर गोलंदाज सामना करतात हर्षद. धावसंख्या होते ती एक. टोटल धावसंख्या झाले सहा, तीन बाद सहा धावा. दुसरं षटक सुरू आहे. हर्षद सामना करतायत, उत्कृष्ट फटका आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, मात्र एक धाव मिळते ती हर्षद यांना. धावसंख्या होते ती सात, तीन बाद सात धावा. स्मिथ इलेव्हन पुढचा चेंडू आणि बाद झालेले आहे ते हर्षद. पहिली विकेट गमावलेली आहे ती स्मिथ इलेव्हन संघाने हर्षदच्या रूपात. नवीन फलंदाज येत आहेत ते ज्ञानेश्वर. बघू आपल्या संघासाठी काय करतायत.
सामना करतायत ज्ञानेश्वर. हर्षद बाद झालेले आहेत आणि ज्ञानेश्वर बॅटिंगला आलेला आहे. पुढचा चेंडू, सामना करतायत ज्ञानेश्वर. बघू आपल्या संघासाठी काय करतायत आणि
हे डायरेक्ट पुढे जाय ना पहिले.
उत्कृष्ट गोलंदाजी या ठिकाणी करतायत उपळे संघाचे बॉलर. पुढचा चेंडू ज्ञानेश्वर, अतिरिक्त एक धाव मिळते ती स्मिथ इलेव्हनला. दोन धावा, वाईड आणि लेग अशा दोन धावा मिळत आहेत त्या स्मिथ इलेव्हनला. धावसंख्या होते एक धाव, रन नाही. पुढचा चेंडू, सामना करतायत ज्ञानेश्वर आणि उत्कृष्ट फटका मारलेला आहे. धावसंख्या मिळते ती दहा. टोटल दहा धावा दोन षटकांच्या समाप्तीनंतर. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दहा धावा.
नो प्लस एक. आताचे दोन हा दादा.